शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू आले पिकाचं एक शेड्यूल सांगणार आहे. तर ते शेड्यूल जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा जे का फायदा होणार आहे. त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे सडीवरती नियंत्रण कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर स्टंपची जी लांबी आहे तर ती कशी वाढवली पाहिजे, हाईट कशी केली पाहिजे, त्याचबरोबर हिरवापणा कसा टिकवला पाहिजे, त्यासाठी वेगवेगळे शेड्यूल तर आपले येणारच आहे. पण एक साधारणपणे आपण एक वीस दिवसाच्या आसपास एक शेड्यूल तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम घ्यायचे आहे, आता हे बघा कंपन्या बऱ्याचशा झालेल्या आहे, पण शेड्यूलमध्ये आता ज्या औषधे आम्ही यूज केलेल्या आहे त्या तुमच्यापर्यंत जे आहे का आम्ही पोहोचवणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला एक पाच पाच दिवसाच्या अंतराने किंवा चार चार दिवसाच्या अंतराने डोस घ्यायचे आहे. तर त्यामध्ये पहिल्या डोसमध्ये आपल्याला घ्यायचे आहे पॉवर क्रॉप, एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला एक लिटर ते घ्यायचे आहे, प्लस त्यामध्ये सिलिकॉन स्टिकर एक साधारणपणे शंभर एम एल घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला एक दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला घ्यायचे आहे कुठल्याही कंपनीचं मिक्स मायक्रोटन आणि त्यामध्ये चांगले कु कुठल्याही कंपनीचं ह्युमिक फुलविक सीविड ज्यामध्ये आहे समजा, तर ते आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे. जसं की रॅडिसिपो आहे तर ते आपण जे आहे का एक लिटर घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर मिक्स मायक्रोटन आपल्याला दोन किलो घ्यायचे आहे. त्याचबरोबर तिसऱ्या डोसमध्ये आपल्याला जर आपण जैविकमध्ये घेणार असेल तर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनोस एक एक लिटर आपल्याला घ्यायचे आहे. जर आपल्याला केमिकलमध्ये जर घ्यायचं असेल तर केमिकलमध्ये आपल्याला मेटलॅक्झिल पस्तीस टक्के पाचशे ग्रॅम आपल्याला जे आहे का ते घ्यायचे आहे. त्यानंतर आपला जो पुढचा जो चौथा डो डोस राहणार आहे त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे कुठल्याही कंपनीचे चांगले सिलिकॉन जे पावडर फॉर्ममध्ये ऐंशी टक्के नव्वद टक्क्यामध्ये जे मिळत असतात तर ते सिलिकॉन आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यामध्ये घ्यायचे आहे पॉवर क्रॉप टू एक लिटर घ्यायचे आहे. सिलिकॉन आपल्याला घ्यायचे आहे पाचशे ग्रॅम आणि पॉवर क्रॉप टू जे आहे ते आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला जास्तीचा जर फुटवा वाढवायचा जर असेल तर त्याच्या पुढच्या डोसमध्ये आपल्याला घ्यायचे आहे, जर आपल्याला जैविकमध्ये घ्यायचं असेल तर जैविकमध्ये आपल्याला P S B phosphorus solubilising bacteria तर ते आपल्याला लिक्विडमध्ये जर घेतलं तर दोन लिटर घ्यायचे आहे. जर आपल्याला त्याला रासायनिकमध्ये जर घ्यायचं असेल तर आपल्याला फॉस्फरस फॉस्फरिक ॲसिड जे असतं तर ते आपल्याला एक साधारणपणे दोन ते अडीच किलोपर्यंत जे आहे का ते घ्यायचं आहे. जर हे जो डोस सांगितले मी तुम्हाला एक साधारणपणे चार ते पाच दिवसाच्या अंतराने जर आपण आपल्या प्लॉटला जर दिले तर सडई नियंत्रणामध्ये राहण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर स्टंपची जाडी, हिरवापणा, त्यानंतर पानं रुंद होण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर जर आपण खालून विचार केला तर कंदाची लांबी वाढवण्यासाठी, त्याचबरोबर जास्तीचा फुटवा वाढवण्यासाठी आणि कंदाची साईज वाढवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला याचा फायदा होणार आहे. हे सर्व गोष्टी करत असताना आपल्याला फवारणी पण घ्यायची आहे. फवारण्या दोन सांगणार आहे. त्यामध्ये फवारणीमध्ये पहिल्या फवारणीमध्ये जर आपल्याला जर अळीचं नियंत्रण करायचं असेल तर अळीनाशक कुठल्याही चांगल्या कंपनी जसं ॲम्प्लिगो आहे किंवा मग डेलिगेट आहे, त्या दोन्हीपैकी आपण कुठलंही एक कीटकनाशक घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक थोडंसं स्ट्रॉंग घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बुरशीनाशकमध्ये कॅब्रोटॉप जरी घेतलं तरी काही हरकत नाही आहे. जर आपण कीटकनाशक डेलिगेट घेतलं तर वीस लिटर पंपसाठी दहा एम एल घ्यायचं आहे. जर आपण बुरशीनाशक कॅब्रोटॉप जर घेतलं तर आपल्याला वीस लिटर पंपसाठी एक साधारणपणे पन्नास ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे सीवीड घ्यायचे आहे. सीवीड एक साधारणपणे आपल्याला पन्नास एम एलपर्यंत घ्यायचे आहे. सीवीडमध्ये केल्प ग्रो जे आहे ते घेऊ शकतो आपण. अतिशय चांगल्या प्रकारे पान रुंद होण्यासाठी, हिरवापणा वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे फॉलियरमध्ये जे वॉटर सोल्युबल असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहे. जसं की आपण डिनोमॅक्स किंवा मग बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, डिनोमॅक्स जर घेतलं एक साधारणपणे साठ ग्रॅमपर्यंत आपल्याला प्रतिपंप घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला सिलिकॉन जे सांगितलं मी तुम्हाला किंवा ऑर्थोसिलिक ॲसेटिक ॲसिड ओसा जे असतं दोन्हीपैकी ऑप्शन आपण काही घेऊ शकता. एक साधारणपणे वीस लिटर पंपसाठी पन्नास एम एल घेऊ शकता. जर सिलिकॉन घेतलं तर पन्नास ग्रॅम घेऊ शकता. आणि त्यामध्ये बुरशीनाशक आपल्याला साधं टाकायचं आहे, जसं आपण अँट्रोकॉलही घेऊ शकतो. वीस लिटर पंपसाठी आपल्याला ते तीस ग्रॅम घ्यायचं आहे. या दोन फवारणी एक साधारणपणे आठ आठ दहा दहा दिवसाच्या अंतराने जर दोन फवारण्या घेतल्या आणि जे शेड्यूल सांगितले ते एक चार ते पाच दिवसाच्या अंतराने जर घेतलं तर आपल्या प्लॉटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. अधिक माहितीसाठी आमचा नंबर दिलेला आहे, त्यांच्या आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चॅनलला फॉलो केलेलं नसेल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.